मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचं टायटल आहे की आपण कर्ज घेऊन सुद्धा श्रीमंत होऊ शकतो आणि कशा पद्धतीने. आणि आपल्या ह्या जगामध्ये मित्रांनो भरपूर लोक हे कर्जाद्वारे श्रीमंत झालेले आहेत. आपण बघतो बरेच लोक शून्यापासून एकदम मोठ्या लेवलला गेलेले आहेत, त्यांच्याकडे काहीच नव्हतं, पण त्यांच्या जिद्दीच्या जोरावरती, त्यांच्या स्ट्रॅटर्जीच्या जोरावरती ते लोक आयुष्यामध्ये खूप पुढे गेलेले आहेत. मित्रांनो, आपल्या मध्यमवर्गीय लोकांमध्ये काय होतं, आपल्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये आपल्याला लहानपणीपासूनच असं आपल्या आईवडिलांकडनं शिकवलं जातं, आपल्या समाजातून असं आपल्याला शिकवलं जातं की आपल्याला कर्ज नको बाबा, कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर नको, किंवा आपण बिझनेस नको, आपल्याला नोकरी पाहिजे, बिझनेसमध्ये रिस्क आहे, बिझनेसमध्ये लॉस होतो, बरोबर का नाही? आणि हर्षद मेहतांचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हर्षद मेहता काय म्हणतात की
रिस्क है तो इश्क है.
आलं लक्षामध्ये, कारण जो व्यक्ती आयुष्यामध्ये रिस्क घेऊ शकतो तोच आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 1950 साली धीरूभाई अंबानींनी ज्यावेळेस कंपनी सुरू केली त्यावेळेस त्यांनी मसाल्याचा बिझनेस सुरू केला, तर त्यांनी तो कर्जावरती त्यांनी सुरू केला होता. त्यांनी 1978ला सुद्धा त्यांनी IPO launch केला. म्हणजे काय केलं, लोकांच्या पैशावरती धंदा केला. मोठमोठे बिझनेसमॅन लोक मित्रांनो हेच म्हणतात की धंदा हा स्वतःच्या पैशाने करायचा नसतो, धंदा हा बँकांच्या पैशाने करायचा असतो, धंदा हा लोकांचा पैसा घेऊन आपण धंदा करायचा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि लोक म्हणतात की मग बिझनेसमध्ये रिस्क काय झालं, बिझनेसमध्ये फेल झालं तर काय, पण मित्रांनो कॅल्क्युलेटेड रिस्क आपल्याला घेता आली पाहिजे आणि आपल्याला फायनान्शियली लिटरसी आपली खूप महत्त्वाची आहे. कारण आपण म्हणतो आपल्या ह्याच्यामध्ये, आपल्या समाजामध्ये ना, जे आपण म्हणतो ना की शिक्षण तर घेतलेलं आहे, पण फायनान्शियल शिक्षण, फायनान्शियल साक्षरता तर आहे, पण फायनान्शियल साक्षरता, आर्थिक साक्षरता मित्रांनो आपल्या लोकांकडे खूप कमी आहे भारतामध्ये. आणि आपण जर पाहिलं तर भारतामध्ये RBIचा एक रिपोर्ट आहे की फक्त 20% लोक भारतामध्ये फायनान्शियली प्रॉपर लिटरेट आहेत, बाकी लोकांना फायनान्शियल लिटरेसी, आर्थिक साक्षरता काय असते हे माहिती नाही आहे. आणि मित्रांनो म्हणून जगामधल्या 96% लोकांकडे 4% पैसा आहे टोटल, आणि फक्त 4% लोकांकडे जगातला 96% पैसा आहे. ते लोक श्रीमंत काय आहेत तर मित्रांनो त्यांचे तीन मेजर श्रीमंत लोक काय करतात की तीन मेजर गोष्टींवरती काम करतात. सगळ्यात महत्त्वाचा पहिला टॉपिक म्हणजे तीन गोष्टीमधला की टॅक्स. तर आपण मिडल क्लास लोक काय करतात की अगोदर काय करतात, टॅक्स भरतात आणि मग त्या टॅक्सवरती जी अमाऊंट वाचते, त्यांची टॅक्स भरल्यानंतर जी अमाऊंट वाचते त्यांच्या, मग त्या अमाऊंटवरती एक्सपेन्सेस करतात. पण त्याच्याविरुद्ध रिच लोक काय करतात किंवा बिझनेसमॅन लोक काय करतात, श्रीमंत लोक काय करतात, अगोदर जेवढे काही त्यांचे एक्सपेन्सेस आहेत ते अगोदर इन्कममधून, बिझनेसच्या एक्सपेन्सेसमधून ते खर्च काढून टाकतात. म्हणजे काय करतात, ते इन्कममधून अगोदर एक्सपेन्सेस वजा करतात आणि मग त्या उरलेल्या पैशांवर ते टॅक्स भरतात. मित्रांनो ही खूप मोठी, आपल्याला ऐकायला छोटी गोष्ट वाटते पण ही खूप मोठी गोष्ट असते. कारण आपण नोकरीवाले म्हणा किंवा नोकरीमधून लोक हे करतात किंवा जे लोक सेल्फ पर्सनल प्रोफेशनल आहेत ते लोक काय करतात, अगोदर टॅक्स पे करतात आणि मग नंतर एक्सपेन्सेस करतात राहिलेल्या इन्कमवरती. पण बिझनेस पर्सन काय करतात, अगोदर इन्कममधून एक्सपेन्सेस मायनस करतात आणि मग राहिलेल्या पैशांवरती मित्रांनो ते टॅक्स भरतात. ते खूप मोठा टॅक्स. आपल्याला वाटतं की श्रीमंत लोक खूप टॅक्स भरतात, ॲक्च्युअलमध्ये मिडल क्लास लोकांचा टॅक्स हा श्रीमंत लोकांपेक्षा इन्कमपेक्षा जास्त जात असतो, आपण इनडायरेक्टली कॅल्क्युलेट केलं तर. पण त्या गोष्टी आपल्याला डायरेक्टली दिसत नाही मित्रांनो, त्याच्या मागचे खूप मोठी गणितं आपल्याला समजून घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट कर्ज, डेट. मित्रांनो मिडल क्लास लोक काय करतात की 5% 6% FD ठेवतात बँकेमध्ये, त्यांना व्याज मिळतं. आणि हेच बिझनेसमॅन लोक काय करतात किंवा श्रीमंत लोक काय करतात, त्यांनी ठेवलेल्या FD बँकांमध्ये ते लोक loan उचलतात 10-12%, आलं लक्षामध्ये, आणि त्या पैशांवरती ते 20, 25, 30% दरवर्षी प्रॉफिट कमवतात. हे लक्षात घ्या. कर्जावरती लोक 10-12% ते कर्जावरती व्याज भरतात, पण इकडं 20, 25, 30% धंद्यामधून इन्कम कमवून मित्रांनो ते लोक मोठी होतात. आणि आपण काय करतो, आपण मिडल क्लास लोक काय करतो की आपण 5-6% बँकेमध्ये loan आपण व्याज हे करतो आणि व्याज खातो. FD, माझी FD आहे, माझे पैसे बँकेत आहेत, बरोबर का नाही? आपल्याला खूप ते मोठे पण वाटतं. येते लक्षामध्ये? अगेन आता हे 10-12% कर्ज घेतात, मग त्यांना रिस्क पण असते, पण ती रिस्क कॅल्क्युलेटेड रिस्क आपल्याला समजली पाहिजे. त्यामुळेच म्हटलं मी आर्थिक साक्षरता, बिझनेसचं नॉलेज आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण काय केलेलं आहे, सक्सेस सिक्रेट नावाचा cource आपण लॉन्च केलेला आहे. Success secret of business and life, व्यवसायामध्ये आणि आयुष्यामधील यशाचे रहस्य नावाचं म्हणजे असा प्रोग्राम मित्रांनो मी भारती रिसॉर्टला, आपलं स्वतःचंच रिसॉर्ट आहे उरळी कांचनला पुण्याजवळ, आणि 2 दिवस तो रेसिडेन्शियल ट्रेनिंग प्रोग्राम आहे. पुढच्या शनिवारी रविवारी त्याची बॅच आहे. अशा गोष्टी मित्रांनो, अशा टेक्निक मी स्वतः इथपर्यंत येण्यासाठी आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या सिक्रेट टेक्निक्स यूज केलेल्या आहेत, मी आतापर्यंत 2, 2.5, 3 कोटी रुपये मित्रांनो मी शिकायला घालवले आहेत स्वतःच्या नॉलेजला. त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत सक्सेस सिक्रेटमध्ये शेअर करणार आहे. तर मी आपल्या सक्सेस सिक्रेटच्या कोर्सची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणखीन डिटेल 2 दिवस आपण डिटेल समोरासमोर शिकणार आहे की कशा पद्धतीने आपण आणखीन श्रीमंत होऊ शकतो, आपण आपला इन्कम, आपल्या कंपन्या 100 कोटी, 1000 कोटी, 10,000 कोटीपर्यंत कशा पद्धतीने आपण बिझनेस वाढवू शकतो. या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग मित्रांनो आपण त्या सक्सेस सिक्रेटमध्ये आपण घेणार आहोत. आलं लक्षामध्ये? तर कर्ज घेऊन काय करतात श्रीमंत लोक, मोठी होतात, व्यवसायासाठी कर्ज घेतात. आणि आपली मिडल क्लास लोक काय करतात, कर्ज घेतात कशासाठी, तर मोबाईल घेण्यासाठी, फ्रीज घेण्यासाठी, गाडी घेण्यासाठी. म्हणजे हे लोक, आपली मिडल क्लास लोक काय करतात, लायबिलिटीजसाठी कर्ज घेतात. आणि सक्सेसफुल लोक, श्रीमंत लोक काय करतात, ॲसेट्स विकत घेण्यासाठी कर्ज घेतात. ते लोक बिझनेससाठी कर्ज घेतात, इन्कम कमवण्यासाठी कर्ज घेतात. हा फरक आहे आपल्यामध्ये आणि श्रीमंत लोकांमध्ये. तिसरी सगळ्यात महत्त्वाची मित्रांनो गोष्ट म्हणजे मिडल क्लास लोक काय करतात की डायरेक्ट इन्कमवरती डिपेंड्स राहतात आयुष्यभर, डायरेक्ट इन्कम किंवा पेन्शन. पण मित्रांनो जे श्रीमंत लोक आहेत ते फॅन्टम इन्कम किंवा इनव्हिजिबल इन्कम त्याला म्हणू शकतो, किंवा आपण त्याला पॅसिव्ह इन्कम शब्द वापरू शकतो. तर ते पॅसिव्ह इन्कमवरती हे करतात. बघा रॉबर्ट कियोसाकींनी काय केलेलं आहे, रॉबर्ट कियोसाकींनी जवळपास 8000 रेंटल प्रॉपर्टीज डेव्हलप केलेल्या आहेत की त्यांच्या रेंटल इन्कम येईल त्यांना, बरोबर. आता आपली लोक, मिडल क्लास लोक सुद्धा प्रॉपर्टी घ्यायची म्हटल्यावर काय करतात, रेंटनी देण्यासाठी अगोदर 20% डाऊन पेमेंट भरणार, बरोबर.
आणि मग ते बँकेला व्याज भरत बसणार. हेच श्रीमंत लोक काय करतात, बँकेच्या पैशाने प्रॉपर्टी विकत घेतात, बरोबर, किंवा इन्व्हेस्टरचे पैसे लावतात आणि त्याच्यामधून प्रॉपर्टी तयार करतात. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी, टेक्निक्स आहेत. आपण आपल्या सक्सेस सिक्रेटमध्ये मित्रांनो आणखीन डिटेलमध्ये आपण शिकणार आहोत. मोठी लोकं काय करतात बघा, मोठी लोकं प्लॅनिंग करून हे होतात. आपण ऐकलं बघा, हे एक्झाम्पल ऐकलं आपण, अनिल अंबानी बँकरप्ट झाले, बँकरप्ट झाले, त्यांच्या बँकेत पैसे असून ते बँकरप्ट झाले. लक्षात येते तुमच्या? म्हणजे त्याच्या मागचं खूप मोठं म्हणजे सायन्स आहे, खूप मोठ्या गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पण समजल्या पाहिजे की कशा पद्धतीने हे करतात. आपण मिडल क्लास लोक टॅक्स भरून ह्या सगळ्या गोष्टी खूप डेटमध्ये जातात, कर्जामध्ये जातात, त्यांना कळत नाही की कशा पद्धतीचं कर्ज घेतलं पाहिजे. ते लोक लायबिलिटीजसाठी कर्ज घेतात, हे लोक ॲसेटसाठी मित्रांनो कर्ज घेत असतात. बरेच लोक आपण बघतो की मोठमोठे loan घेतात, बँक करप्ट होतात, बरोबर. आणि मग ते बँकेचं काय होतं, नंतर बँक ती loan काय करते, लोनचं रिस्ट्रक्चरिंग करतं, गव्हर्नमेंट त्यांना सबसिडी देतं, ते loan हे होऊन जातं, संपून जातं आलं लक्षामध्ये बँकेच्या रेकॉर्डमधून. आणि मग ते कोणाकडनं वसूल होतं, आपल्या टॅक्सेसमधूनच वसूल होतं. गव्हर्नमेंट नील करतं म्हणजे काय होतं, ते आपल्याच इनडायरेक्ट टॅक्सेसमधून ते परत कट होतं. येते लक्षामध्ये? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे आलं लक्षामध्ये. आणि तुम्हाला सुद्धा प्रॉपर कर्जाचं प्रॉपर प्लॅनिंग करून तुम्हाला श्रीमंत मित्रांनो होता आलं पाहिजे. गुड डेट आणि बॅड डेट, आपल्याला गुड डेट घेता आलं पाहिजे, चांगला योग्य वापर करून आपल्याला मित्रांनो आयुष्यामध्ये मोठं होता आलं पाहिजे. चला एकदा प्रत्येक जणांनी यस अशी कमेंट करा. मी जे सांगतोय ते जर समजत असेल तर एकदा प्रत्येकाची मित्रांनो मला यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट आलेली पाहिजे. प्रत्येकाने सक्सेस सिक्रेटला यायचं आहे. आपला शेअर मार्केटचा सुद्धा cource आहे, master in trading and investment, ज्यांना शेअर मार्केट शिकायचे त्याची सुद्धा मी लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो आपल्या भारती बिझनेस ग्रुपच्या 6 सेगमेंटमध्ये तुम्ही ॲज अ फ्रँचायझी पार्टनर म्हणून आपल्या भारती शेअर मार्केटसोबत काम करू शकता. आपलं भारती शेअर मार्केट क्लासेस, आपलं भारती रिअल्टी, आपलं भारती रिसॉर्ट, लक्षामध्ये भारती सॉफ्टवेअर, भारती मीडिया मार्केटिंग, अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये मित्रांनो आपण काम करत आहोत. तर तुम्ही आपल्या भारती बिझनेस ग्रुपची टोटल फ्रँचायझी घेऊन आपल्या पूर्ण 6 सेगमेंटमध्ये मित्रांनो आपल्या भारती बिझनेस ग्रुपसोबत फ्रँचायझी घेऊन माझ्यासोबत काम करू शकता आणि दर महिन्याला खूप चांगला इन्कम देखील मित्रांनो कमवू शकता. आपलं अगदी 10,000पासून आपल्या फ्रँचायझीची सुरुवात आहे, तर त्याची पण लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो दिलेली आहे. तुम्हाला प्रॉपर बिझनेस ट्रेनिंग दिलं जातं आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही आमच्यासोबत मित्रांनो ग्रो होऊ शकता. तर ज्याला इन्कम कमवायचं आहे, ज्याला व्यवसायामध्ये यायचं आहे, ज्याला फ्रँचायझी घ्यायची, त्याचीसुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एक नंबर सेव्ह करून ठेवा, काही प्रश्न असतील तुम्हाला 7057101010, भारती बिझनेस ग्रुप नावाने हा नंबर मित्रांनो सेव्ह करा. काही तुमच्या कमेंट्स असतील, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे त्यासाठी सुद्धा मला कमेंट करून चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने सजेशन द्या. पुन्हा भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.